नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. बोदवड तालुक्यातील हिंगणे येथील काही रहिवाशांना घरकुलापासून वंचित, ग्रामपंचायत अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी. बोदवड पंचायत समितीसमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. उपोषणाला बहुजन मुक्ती पार्टीचा जाहीर पाठिंबा.
हो, करतो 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 करतो. साहेब साहेबांचा पण आला आणि हे बी आला आता.
सविस्तर वृत्तांत असे की सन दोन हजार सतराच्या ड यादीमध्ये आंदोलनकर्त्यांची नावे या यादीमध्ये समाविष्ट होती, परंतु ग्रामपंचायत अधिकारी यांनी काही लोकांना मयत आणि काही मयत लोकांना वारस नाही अशा आशयाची सबब पुढे करून घरकुलापासून वंचित ठेवले. हिंगणे येथील घरकुल लाभापासून वंचित असलेल्याचे म्हणणे आहे की आज दिनांक एकोणीस रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषणाचा इशारा दिलेला होता. आज सकाळी अकरा वाजेपासून उपोषणाला सुरुवात करण्यात आली होती. बोदवड गट विकास अधिकारी आर बी सपकाळे यांची उपोषणकर्त्यांना भेट घेऊन दोषी अधिकाऱ्यावर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले.
तर या लोकांचं म्हणणं असं आहे त्यांच्या दोन हजार सतराच्या ड यादीमधील पंतप्रधान घरकुल योजनेमधील यांची जी नावं होती ती या लोकांना मयत दाखवून, तर काही लोक असे आहेत की त्यांना मयत दाखवून त्यांना वारसच नाही असे दोन कारणं देऊन सात आठ लोकांना याच्यामधून वगळण्यात आलेलं आहे.
अहवाल त्यांच्या कार्यालयातून तयार करून तात्काळ वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवण्याच्या सूचना केल्या आणि उपोषणकर्त्यांना शीतपेय देत उपोषण सोडविण्यात आले. त्याप्रसंगी ज्ञानेश्वर दिगंबर पाटील, धनराज शिवदास पाटील, नामदेव पाटील, दिगंबर तुकाराम पाटील, बहुजन मुक्ती पार्टी राज्य उपाध्यक्ष प्रमोद सोंदळे, साहेबराव त्र्यंबक पाटील, माजी सभापती भारत त्र्यंबक पाटील, काँग्रेस पार्टीचे उपजिल्हाध्यक्ष दिलीप पाटील इत्यादी असंख्य नागरिक बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
आणि हे जी याच्या संदर्भात यांनी वेळोवेळी इथले गटविकास अधिकारी असतील यांच्याकडे का मागणी केलेली आहे की अशा अधिकाऱ्यांवरती कारवाई केली करावी, परंतु अद्यापपर्यंत कुठली कारवाई होताना दिसत नाही.
बघत रहा Lekhani Shashtra news. खानदेश विभागीय संपादक अतिक खान यांची रिपोर्टिंग.
त्या संदर्भात आज या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करण्यात आलेलं आहे.
जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय लेखणी शस्त्र.
या उपोषणाला बहुजन मुक्ती पार्टी महाराष्ट्र राज्य संघटक मी या नात्यानं यांना पा जाहीर पाठिंबा देतो आणि सक्रिय सहभाग नोंदविला आहे. या संदर्भात जर या लोकांना न्याय मिळाला नाही आणि त्या भ्रष्ट अधिकारी जो आहे, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामसेवक जे असतील त्यांच्यावरती जर फक्त थातूर मातूर कारवाई, निलंबनाची कारवाई करून चालणार नाही, तर यांनी यांच्यावरती अशा अधिकाऱ्यांवरती बडतर्फीची कारवाई झाली पाहिजे. जर असं न झाल्यास आम्ही आजच इशारा देतो की बहुजन मुक्ती पार्टीच्या बॅनरखाली बहुजन मुक्ती पार्टीतर्फे या लोकां गावकऱ्यांसमेत आम्ही हे जे आंदोलन आहे तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा आम्ही आज इशारा देतो आहे.
सदस्य आहेत.
दिगंबर पाटील, ग्रामपंचायत सदस्य, हिंगणे. आमच्या गावातील घरकुल योजना, पंतप्रधान आवास योजना ड यादीतील आठ ते नऊ, सात ते आठ लोकांचे नाव जाणीवपूर्वक ग्रामसेवक यांनी उडवण्यात आलेले आहे. तर त्याच्या मागील खरे कोण आहे हे तपासून त्यांच्यावर चौकशी करून त्यांच्यावर कारवाई ही त्वरित करण्यात यावी ही नम्र विनंती.
बरं, तुम्ही ग्रामपंचायतचे सदस्य आहात, तुम्हाला ही यादी तयार करताना ग्रामसेवक साहेबांनी तुम्हाला विचारलं का?
हा हा कोणतीही नोटीस किंवा कोणतीही दवंडी न देता, कोणताही नोटीस न देता त्यांनी परस्पर हे नावं कमी करण्यात आलेले आहे आणि कोणत्याही मीटिंगमध्ये आम्हाला कळवण्यात न आल्या आलेली नाही.
मग ही यादी सादर करताना तुम्हाला विचारात घ्यायला नको होतं का?
विचारात घ्यायला पाहिजे होतं, परंतु ग्रामसेवक यांनी परस्पर त्यांचे दोन वर्ष झाले मी त्यांना पा पाठपुरावा करतोय, परंतु ते परस्पर त्यांचे कामं करत आहे. कोणतीही मीटिंग वेळेवर घेत नाही, कोणतेही कामं करत नाही. मी प्रोसिडिंगच्या झेरॉक्सी त्यांना वारंवार मागतोय, पासबुकच्या झेरॉक्सी वारंवार मागतोय, त्यांनी आजपर्यंत मला त्याची कोणतीही झेरॉक्सी दिलेल्या नाही.
ही यादी तयार करताना तुम्ही त्यांना विचारलं होतं का?
ही यादी करताना म- मला काहीच कल्पनाच नाही, सांगितलंच नाही.
कल्पना नाही, सांगितलं नाही. तुम्ही ग्रामपंचायतचे सदस्य असताना ग्रामपंचायतचे अहवाल पंचायत समितीपर्यंत येतात, तरी सुद्धा तुम्हाला सदस्य म्हणून या नात्यानं कुठल्याही विचार तुम्हाला विश्वास घेतले जात नाही.
नाही.
मग तुम्हाला त्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य म्हणून राहावं असं वाटते का?
नाही, मला तर असं वाटतं की आजच तिथला राजीनामा द्यावा आणि या लोकांना न्याय मिळवून कसा होईल हेच फक्त आमची एक संकल्पना आता पुढे सुरू आहे लढा.
म्हणजे तुमची जी मानसिक स्थिती आहे राजीनामा देण्याची, याच्या मागे तुमचा हेतू काय?
हा. की या लोक या मागचा हेतू असा आहे की अन्याय हा कुठपर्यंत सहन करायचा.